असं आहे की ते आमचे कोणा एका पदाधिकारीचे कार्यकर्ते नव्हते ते सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते तुमचा प्रश्न आहे की नितेश राणेंचा रस्ता त्यांनी कार रोकून धरला आपल्याला आठवत असेल की काही दिवसापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवणमध्ये राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि पुढला त्या पुतळ्याची पाहणी करण्याकरता आमचे युवा नेते उद्धव आदित्यसाहेब ठाकरे गेले होते त्यावेळेला याच लोकांनी शिवाजी महाराजांचा पुतळा यांच्यामुळं पडला यांच्या सरकारमुळं पडला यांच्या भ्रष्टाचारामुळं पडला त्याची लाजलाज्जी आणि खेद बाळगण्याच्याऐवजी आदित्य ठाकरेंचा रस्ता ह्यांनी रोखून धरला आमच्या त्यावेळेला शिवसेना नेते खासदार विनायक राऊत होते विरोधी नेते अंबादास दानवे होते आणि हेच त्यांना सांगत होते की आदित्य ठाकरेंना दुसऱ्या रस्त्याने जायला सांगा परंतु आदित्य ठाकरेंनी सांगितलं काय वाटते त्या झालं तरी मी रस्ता बदलणार नाही पण आज शिवसैनिकांनी नी शिवसैनिकांची ताकद त्यांचा ता जोश आणि शिवसैनिक काय असतो त्यांनी आज नितेश राणेला रस्ता बदलायला लावला हे मला सांगायचं आहे